जनहित TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
वाळवा तालुक्यातील नर्ले बन येथे सोमवारी श्री विठ्ठल बिरुदेव मंदिराचा लोकार्पण आणि Kalasharohan Sohala अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. Annasahib Dange व पूज्यश्री Kadsiddheshwar Swamiji यांच्या हस्ते लोकार्पण विधी संपन्न झाला. सोहळ्याची सुरुवात धनगरी ओवीच्या पारंपरिक कार्यक्रमाने झाली. त्यानंतर पूज्यश्री Kadsiddheshwar Swamiji यांच्या हस्ते कलश पूजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात Annasahib Dange व स्वामीजींच्या उपस्थितीत भव्य कलशारोहण विधी उत्साहात पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. आलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचीही उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. नव्या मंदिराच्या सुंदर बांधकामाची सर्व भाविकांनी प्रशंसा केली. कलशारोहणानंतर Annasahib Dange यांनी श्री विठ्ठल बिरुदेव व डांगे कुटुंबियांचा इतिहास भाविकांसमोर उलगडून सांगितला.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, नेरल्याचं बन आणि डांगे यांचा संबंध काय? लोकांना कोडं पडतं. डांगे इस्लामपुरात राहणार, बन नेरल्यात, पुजारी इथले, आणि डांग्यांचा संबंध काय? तर डांगे हे इथले तिथले नसून हे कौंडिन्यपूर, रुक्मिणीचं माहेर, तिथले राजा भीष्मक, रुक्मिणीचे वडील, त्यांच्या पदरी नोकरीला असलेले हे शिपाई. भगवान श्रीकृष्णानं रुक्मिणीचं हरण जेव्हा केलं तेव्हा राजा भीष्मकानं त्यांच्या संरक्षणासाठी म्हणून, वाटेत काय दगाफटका होऊ नये म्हणून जे सैन्य पाठवलं त्या सैन्यातले प्रमुख हे डांगे. पहिला मुक्काम अमरावतीला पडला आणि नंतर पुढच्या काळात ते पुंडलिकाच्या भेटीसाठी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला आले. इथे विठ्ठल रुक्मिणी पुंडलिकानं सांगितलं उभा राहावा, विटा टाकल्या तिथे. तिथे मंदिर बांधण्याचं काम या डांग्यांनी आणि बाकीचे जे सेवेकरी आहेत त्या सगळ्यांनी मिळून केलं. ते काम केल्यानंतर प्रत्येकाला कामं वाटून दिली. बडव्यांचं काम काय, बाकीच्यांचं काम काय. डांग्यांना काम दिलं की संध्याकाळी देव झोपायला जेव्हा जातायत तेव्हा त्यांच्या दोन्ही बाजूला एकानं तलवार घेऊन आणि एकानं भाला घेऊन चालायचं, आणि सकाळी जेव्हा दरबारात येतात तेव्हा अशा पद्धतीनं यायचं. म्हणजे देवांचं संरक्षण करायचं काम त्या डांग्यांच्याकडे आलं.
त्यानंतर पूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजींनी प्रवचनातून मंदिराचे आध्यात्मिक महत्त्व आणि नर्ले बनातील श्री विठ्ठल बिरुदेव मंदिराची महती भाविकांना पटवून दिली.
काय ते येडे बाबळ, त्या येडे बाबळाचे ह्याच्यात अहिल्यादेवींची वाडा कुठेही सापडत नव्हता. तिथे जाऊन तिथे मुक्काम ठोकून आज अहिल्यादेवींचं जे चौंडीचं जन्मस्थान आहे, आता राष्ट्रीय स्मारक बनवले अण्णांनी, राष्ट्रीय स्मारक झाले ते. त्याच्या बाजूला वडा वाहत होता, त्या वड्याला बंधारा बांधली आणि इथे पाणी राहायला पाहिजे. आणि गेले तर असं वाटते सगळ्यांना ओंकारेश्वरला जायला होत नाही. मध्य प्रदेशमध्ये अहिल्यादेवींचा जो संस्थान आहे, अहिल्यादेवींनी पूजा केलेली जी स्थान आहे तिथे जायला होणार. नर्मदेच्या तीरावर अण्णांनी नर्मदा नदीचा तीर जे आहे, अहिल्यादेवी जसं आपल्या वाड्यातनं नर्मदेच्या पूजेला नित्य नियमाने जायचं ना, तसं जसाचा तसा जी वाडा आहे त्या वाड्याची प्रतिकृती बनवली चौंडीला. सगळ्यांनी एकदा चौंडी बघून यायला पाहिजे तुम्ही मंडळी, मग लक्षात येईल काय असते. कारण अहिल्यादेवी सामान्य व्यक्ती नव्हती. अहिल्यादेवींनी मोगलांनी पाडलेली सगळी मंदिरं पुन्हा बांधली. बरीच लोक बांधले होते, परंतु अहिल्यादेवींनी बांधलेले मंदिर पुन्हा पाडायचं धाडस एकाचाही झाला नाही. काशीपासून रामेश्वरापर्यंत दर दिवशी कावडीने पाणी पाठवायची. रामेश्वरला दर दिवशी गंगेची पाणीची अभिषेक करायची व्यवस्था अहिल्यादेवीने केली. अहिल्यादेवीने चारी घाटावर, चारी धामावर घाट बांधली होती त्या काळात. एक नाही दोन नाही, महिला सेना बांधली होती अहिल्यादेवीने पहिल्यांदा भारतात.
नर्ले बनात झालेल्या या धार्मिक सोहळ्यामुळे परिसरात भक्तिमय आणि उत्सवी वातावरण निर्माण झाले होते. अपडेटेड राहण्यासाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.